लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
ते जागरणामध्ये ना सगळं कुंदलगावचे म्हसोबाचंच नाव घेत होते बाई, इतकं भारी जागरण झालं.
आणि असंच असतं, आपली चुकी नसताना मध्ये
मग
भामटावून स्टँड पशी राडा घातला होता.
चावी घेतली होती आणि गाडी बंद केली. लय सण आहे खरंच आहे.
त्यांना फिरायची सवय.
विमाना सोन्यानं भरली ओटी, विमान विमाना सोन्यानं भरली ओटी, विमान विमान सोन्यानं भरली ओटी. चला आपण आलोय लग्नाला. हा लॉन्स आहे, रेणुका लॉन्स. आम्ही चाललोय आता हॉलमध्ये. त्या माझ्या मैत्रिणी आणि त्यांची सूनबाई, नवरदेव आहे इकडं. फोटोशूट चालू आहे नवरदेवाचं. छान आहे, छान वाट. हा मेकअप पण छान आहे आणि छान वाट. आपण हॉलमध्ये एंट्री केलेली आहे. छान असं डेकोरेशन आहे. हॉल खूप छान आहे, भव्य दिव्य आहे, एकदम छान असं.
हॉल खूप सुंदर आहे बरं का, छान आहे, मस्त डेकोरेशन. हा ना, मस्त आहे, वेगळं आहे थोडं ना. मैत्रिणीची आई आहे, मम्मी.
हलकी फुलकी त्यांना म्हणलं.
हे पप्पा आहे त्यांचे. देवाची मम्मी आहे, मैत्रीण आमची, हिच्या मुलाचं लग्न आहे.
चार हजार काय तरी. छान आहे.
छान दिसते, छान दिसते.
छान दिसते.
हा हा हा.
साड्या
डेकोरेशन आहे हे हॉलचं, छान आहे, मस्त. नवरदेवाला ओवाळायला चालली नवरीची आत्या. नवरदेवाची एंट्री झाली आहे.
हे बुद्धा. वधूने वराच्या गळ्यामध्ये पुष्पहार अर्पण करायचं आहे. नंतर वराने वधूच्या गळ्यामध्ये पुष्पहार अर्पण झाल्यानंतर आपल्याकडे दिलेल्या पुष्पांचा वधूवरांवर आपण सर्वांनी एक विरुद्धाणी चुपत्तवाणी मोख.
आया. चला, आम्ही जेवायला बसलोय. या जेवायला. छान आहे जेवायला. पुरी, गुलाबजाम, बर्फी, डाळ भात, वाटाण्याची भाजी, पुऱ्या, लोणचं, पापड. ये जेवायला. <laughs> नवरीला घ्या आपल्या. <laughs> चला, आम्ही आमचं झालंय इथं लग्नाचा कार्यक्रम पार पडलाय. आम्ही चाललोय घरी. बाकीचे पाठीमागं आहे.